नमस्कार, आज आपल्या किचनमध्ये बनवलेलं आहे, गौरी येणार आहेत त्यासाठी ज्या दिवशी गौरीचं आगमन होतं त्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य असतो, तर ती आंबाड्याची भाजी आणि भाकरी बनवलेली आहे. ही आंबाड्याची भाजी बनवायची आपल्याला. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आंबाड्याची भाजी निवडून घ्यायची. प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी भाजी बनवतात, कोणी शेपूची बनवतात, कुठल्या भागामध्ये मेथीची बनवतात. आमच्या इकडे आंबाड्याची भाजी बनवतात. तर आंबाड्याची भाजी, वरण भात आणि बाजरीची भाकरी असा नैवेद्य असतो, तर तो बनवलेला आहे. माझ्या चॅनलला सपोर्ट करण्यासाठी आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. ही भाजी आता स्वच्छ धुवून घ्यायची, हिचे फक्त पानं पानं तोडून घ्यायचे, मागच्या दांड्या नाही घ्यायचे. स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायची. पावसाळ्यामध्ये जरा भाजी खराब असते, माती वगैरे त्याला जास्त लागलेली असते. आपण बिना कांदा लसूण बनवतोय न वापरता. धुवून घेतली आता कढईमध्ये, तिला एक 5 मिनिट आपल्याला शिजवून घ्यायचे. जास्त नाही शिजवायची, फक्त थोडीशी उकळी काढून घ्यायची, झाकण वगैरे ठेवून नाही शिजवायची. भाजी बुडेल एवढं पाणी घालायचे, थोडं कमी घातलं तरी चालेल, उकळी आल्यानंतर कमी होऊन जाते ती भाजी. आंबाड्याच्या भाजीची खूप छान टेस्ट असते, आंबट असते. तर आपण शिजवून घेऊन त्याचं पाणी काढायचं आणि छान पिळून घ्यायचं, म्हणजे मग जास्त आंबट लागत नाही. खूप जास्तच आंबट असते ती, पण त्याच्यात खूप गुणधर्म असतात. टेस्ट पण खूप छान लागते त्याची. खालीवर करून घ्यायची व्यवस्थित, म्हणजे सर्व बाजूंनी शिजली पाहिजे.
तुमच्या इकडे कुठले भाजीचा प्रकार असतो गौरी आले, गौरीचं आगमन होतं त्या दिवशी, कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कमेंट करा. भाजी शिजेपर्यंत आपण भाकरी बनवून घ्यायची. मी बाजरीची भाकरी बनते, ज्वारीची पण चालते. गणपती बाप्पांची तयारी झालेली आहे, आता गौरीची तयारी करायची आपल्याला. गणपती बाप्पांसाठी मोदक बनवून झालेत, उकडीचे मोदक, शुगर फ्री मोदक आणखी बनवणार आहे. तुम्हाला कुठले मोदक पाहायला आवडतील माझ्याकडून कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. छान मळून घ्यायचे पीठ. भाकरीचं पीठ जेवढं जास्त मळेल तेवढी भाकरी चांगली होते. तर उंडा बनवून घ्यायचा आहे, थापून घ्यायची. आता पीठ घेतलंय थापण्यासाठी. हा एकदम साधा नैवेद्य असतो. पहिल्या दिवशी भाजी भाकरीचा, दुसऱ्या दिवशी 16 भाज्या, पुरणपोळी असा सागर संगीत स्वयंपाक असतो. आणि तिसऱ्या दिवशी पुरी आणि खीर असा नैवेद्य असतो आमच्या इकडे. तर मी तिन्ही पण रेसिपी टाकणार आहे. आवडल्या तर नक्की लाईक करा. तर तवा गरम झालेला आहे, त्यावरती भाकरी टाकून घेतली. तर दुसरी भाकरी मी ही भाजेपर्यंत बनवून घेणार आहे. थोडीशी गरम झाली की पाणी फिरवून घ्यायचंय. तर उलथून घ्यायची.
दुसरी भाकरी मी थापून घेते आता. ही पण पचलेली आहे, छान भाजली. तव्यावरतीच मी भाजून घेणार आहे. हा भाकरी बनवण्यासाठीचाच तवा आहे, त्यामुळे मस्त टम्म फुगली भाकरी. तुम्ही गॅसवरती सुद्धा भाजू शकता. तवा बाजूला घेऊन पाहू शकता, एकदम मस्त कडक भाजलेली दोन्ही साईडने पण. तर दुसरी पण टाकली, तिला पाणी लावून घ्यायचंय. पलटून झाली आता. ही पण तयार झाली आता आपली. तोपर्यंत भाजी पण मस्त शिजली. तर भाजीतलं पाणी काढून घ्यायचंय. चाळणीमध्ये काढून घेतली. पिळून घ्यायची चांगली. ती जरा जास्त आंबट असते, त्यामुळे त्यातलं सर्व पाणी काढून पिळून घ्यायची आपल्याला व्यवस्थित. आता त्यासाठी हिरवी मिरची कुटायची, जिरे घालायचे आणि थोडंसं मीठ घातले पाव चमच्याला पण कमी.
एरवी करताना तिला कांदा घालायचा, कांदा परतल्यानंतर आंबाड्याची भाजी टाकायची आणि हिरवी मिरची किंवा लाल मिरची टाकली तरी छान लागते. कांद्याने खूप छान, पण आपण नैवेद्यासाठी बनवतोय तर बिना कांदा आणि बिना लसणाची बनवतोय. ठेचा बनवून झालाय, काढून घ्यायचा आहे आता. तेल घ्यायचंय, त्यामध्ये आता ठेचा घालायचा, परतून घ्यायचा आहे थोडा कच्चेपणा कमी होण्यासाठी, म्हणजे जास्त तिखट नाही लागणार. त्यामध्ये आता आंबाड्याची भाजी घालून घ्यायची, अशी सुट्टी सुट्टी करून घ्यायची, म्हणजे सर्व बाजूंनी व्यवस्थित ते तिखट लागेल. परतून घ्यायची आता 2 मिनिटासाठी, जास्त काही गरज नाही शिजवायची, ते ऑलरेडी आपण शिजवून घेतलेली. थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकलंय 2 चमचे, ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत तर नाही टाकलं तरी चालेल. तयार झाली आता भाजी, काढून घ्यायची. वरण भात मी बनवून ठेवलेला आहे, व्हिडिओ मोठा होईल म्हणून तो नाही दाखवलेला. आता आपण ताटं भरून घ्यायचे. आपण 2 गौरीसाठी 2 ताटं भरतोय वेगळी वेगळी. भाजी, वरण, मीठ वाढायचे.
आणि हे दूध नैवेद्याचं ताट म्हटल्यानंतर दूध हवंच. आणि काकडी आणि भाकरी तयार झाले आपल्या. आता हे भाजी भाकरीचं गौरीच्या आगमना दिवशीचे तयार ताट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. आणि तुमच्या इकडं कशी कुठल्या प्रकारची भाजी आणि कसा नैवेद्य असतो कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करा नक्की. हे तूप टाकायचंय. वा, मस्त दिसतायत ताट, पाहू शकता खूपच छान झालेले आहे. बिना कांदा लसूण विरहित भाजी भाकरीचा नैवेद्य. वा, मस्त दिसतंय. आणि अशाच पद्धतीने आमच्या इकडे बनवतात. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.